नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर मी बरेच दिवस आता सगळ्यांचा ओरा सोप अकरा अकरा दिवस वापरून होत असेल किंवा या अमावस्येपासून कुणी वापरणार असेल, अजून कुणी घेणार असेल, तर ओरा सोपबद्दल पहिल्यांदा मी थोडीशी माहिती देते की ओरा सोप या गोष्टीसाठी आहे की तुमचा ओरा हा क्लीन व्हावा, तुमच्यावर कुठलीही काळी जादू जादू टोना, अनेक प्रकार आजारपण, तुम्हाला बिझनेसमध्ये लॉस, तुम्हाला काय जेवढी सारी दुनियेतली दुःख आहेत त्या सगळी दुःख तुमच्या अकरा दिवसात निघून जावीत आणि एक ओरा तुमचा क्लीन व्हावा. त्यानंतर तुम्हाला जो महत्त्वाचा पॉईंट आहे त्याद्वारे काहीतरी करता येईल. साबण हा हा स्वतः हँडमेड आहे, घरात तयार केलेला मी स्वतः साबण आहे तो. त्याच्यामुळं हा साबण अमावस्येच्या तिसऱ्या दिवशीपासून अकरा दिवस वापरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरे साबण वापरता येतात. कलियुगामध्ये आपल्याला रेमेडी करायला वेळ नसतो, म्हणून पटकन हे सुद्धा एक शास्त्र आहे, एक सायन्स आहे की चटपट गुण येतील. आंघोळ तर आपण रोज करतो. तुम्हाला जर सांगितलं पाच मिरे रोज स्वतःच्या अंगावर ओवाळून टाका किंवा पाच मिरे घ्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवा, इथं काहीतरी लपवून ठेवा, तिथं काहीतरी फेकून द्या, हे तुम्हाला सांगितलं तर तेवढा ना करायला वेळ असतो ना या गोष्टीवर. आंघोळ ही प्रत्येक माणूस रोजच करतो, त्यामुळे आपोआप हे उपाय आपले घडले जातात. आणि फक्त इमॅजिन करायचं आहे आपल्याला. ओरा क्लीन करताना सुद्धा काळी सगळी ऊर्जा आपली निघून गेली. अकराच दिवस फक्त वापरायचा आहे, उरला तर ठेवून द्यायचा, पुढच्या अमावस्येनंतर वापरू शकता. आता आला महत्त्वाचा मुद्दा की मी ओरा सोप सगळ्यांना वापरायला का दिला किंवा का तयार केला हे सगळ्यांना आता माहीत झालं. पण ओरा सोपच्या पुढची स्टेप काय आहे? आपल्याला कोर्ट कचेऱ्या आहेत, आपल्याला बिझनेस आपला ठप्प झालेला आहे. तर जी नक्षत्र आहेत, आज मी त्या सांगत आहे तुम्हाला फक्त की दोन नक्षत्रावर, आद्रा आणि रेवती या दोन नक्षत्रावर असं पाहायला गेलं तर सत्तावीस साबण तयार करावे लागतील प्रत्येक नक्षत्राचे आपल्याला वाप वापरायला. प्रत्येक नक्षत्र आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही बदल घडवत असतं, त्यासाठी आपल्याला हे वापरायचे आहेत. तर आद्रा नक्षत्र आणि रेवती नक्षत्र सोप हा मी तयार केलेला आहे या दोन कलरमध्ये, म्हणजे आपोआपच ते कलर येतात त्याला. तर हे दोन ह्याच्यामध्ये मी हा तयार केलेला आहे. सोप थोडासा महाग आहे पण काम तो तुम्हाला परफेक्ट करणार आहे. ज्यांनी ज्यांनी ओरा सोप वापरला आणि आता त्यांना ही दुःख आहेत त्यांनी हा साबण वापरायचा आहे. कसा वापरायचा, काय वापरायचा याची संपूर्ण मी माहिती सांगते, व्यवस्थित ऐका. कुठं मिळेल तर खाली कमेंट करून मिळणार नाही, तर वरती दिलेल्या व्हॉट्सअपवर चौकशी करा. फक्त आणि फक्त मेसेज करा, व्हॉइस मेसेज करा, मी तिथं बाकीची माहिती तुम्हाला देईल. तर या या साबणाचं नाव आहे आद्रा आणि रेवती नक्षत्र सोप किंवा कोर्ट कचेऱ्या सोप किंवा बिझनेस सोप, कुठलंही चारीपैकी तुम्हाला जो हवं ते नाव तुम्ही त्याला देऊ शकता. माझ्या हा मी जो बनवलाय ह्याला आद्रा आणि रेवती नक्षत्र सोप हेच ह्याचं खरं नाव आहे. पण ह्याचे दोन उपयोग आहेत. एक एक साबण बनवायचा असतो, पण मी एका साबणामध्ये दोन दोन बनवतीये, का तर कमी पैशामध्ये आणि कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला डबल धमाका मिळावा कायमसारखा. त्यामुळं तर कोर्ट केस चालू असेल, तुमच्यावर विनासाया कुणी काही केस घातली असेल त्यासाठी हा सोप वापरायचा आहे की तुम्हाला तुमचं जमीन जुमल्याच्या केस असू देत, शेतीच्या केस असू देत, अजून अगदी तुमच्या डिवोर्सच्या केससुद्धा असू देत, त्यातनं सुद्धा मुक्ती देणारा हा म्हणजे आद्रा सोप आहे. तर यामध्ये मी काय काय वापरलेलं आहे हे तुम्हाला पहिल्यांदा सांगते. ह्याचा सोप बेस हा प्युअर आहे ग्लिसरीन आणि गोट मिल्कचा. त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या जनावरांची चरबी वापरली जात नाही, कारण आपण हा घरात तयार करतो आपल्या डोळ्यासमोर. सोयाबीनचा दुधाचा एक सोप घेतो आपण, नाहीतर गोट मिल्कचा घेतो, नाहीतर ग्लिसरीनचा सोप घेतो. जो ज्या साबणला सूट होईल तोच फक्त बेस मी घेत असते. त्यानंतर यामध्ये आहे आवळ्याची प्युरी किंवा आवळ्याची पावडर, जे शक्य असतं. मोसम आता आवळ्याचा आहे त्यामुळे ह्याच्यात मी आवळे आवळ्याची प्युरी घातलेली आहे. चंदन ऑइल, जटामासी ऑइल, लाल चंदन पावडर आणि लाल चंदन ऑइल दहा दहा थेंब. पावडर नाही मिळाली म्हणून मी ऑइल घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. तर एवढं सगळं या साबणामध्ये आहे. अमावस्ये अमावस्येच्या शुक्ल पक्षानंतर, म्हणजे आत्ता जी अमावस्या झाली त्याच्यानंतरच हा तयार करावा लागतो मला, त्यामुळे मी आत्ता तयार केलेला आहे. जर आत्ता ज्यांनी ज्यांनी हा घेतील तेवढे संपतील, नाही तर मग मी पुढच्या अमावस्येनंतर, कारण मला सुद्धा करायला ह्याला तिथी वार आहे, त्याच्यानंतर मी परत करणार. तर यावेळी मी आत्ता केलेला आहे. अमावस्येनंतर जी तिथी त्याची आहे त्या दिवशी आणि मंगळवार दोन दिवस करू शकतो. अमावस्येच्या नंतर त्याच वेळी मी हे निम्मे निम्मे साबण करून ठेवलेले आहेत तुमच्यासाठी. आता यूज कसा करणार, तर याआधी हा सोप वापरणं अतिशय गरजेचं आहे. ज्यांचा अकरा दिवस हा सोप वापरून होईल आणि त्यांना कोर्ट कचेऱ्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी आता हा सोप एकवीस किंवा त्रेचाळीस दिवस वापरायचा. एकवीस किंवा त्रेचाळीस दिवस वापरायचा. आपोआप तुम्हाला मॅजिकलरित्या कोर्ट कचेऱ्यांमध्ये आजपर्यंत ठप्प केस पडले असतील त्याची हालचाल सुरुवात होईल आणि निकाल तुमच्या बाजूने लागेल. का तर यामध्ये हे सगळं घालून ह्याच्यावर जो मंत्र आहे, जो कोर्ट कचेऱ्यांमधनं आपण बाहेर येण्यासाठीचा मंत्र आहे तो तुम्हाला मी दाखवला की कागदाचा जो सोप असतो त्यामध्ये हा मंत्र यामध्ये घातला असतो. वर ह्याला तुमच्या नावाच्या भरभरून रेकी ऊर्जा ऊर्जा दिल्या जाणार आहेत. तर या प्रकारे हा सोप तुम्हाला कोर्ट केस पासून मुक्ती देण्यासाठी बनवलेला आहे. त्याचप्रमाणे आता ह्यालाच रेवती सोप पण मी नाव दिले, कारण दोन सोप मी एका ठिकाणी केलेले आहेत. कोर्ट कचेऱ्या तुमच्या असल्या नसल्या तरी आणि बिझनेससाठी पण दोन्हीसाठी उपयुक्त आहे. बिझनेससाठी पण आपल्या वाटी कुणी जात नाही, त्याला कुणाची नजर लागत नाही, ठप्प झालेले बिझनेस तुमचे चालू होणार.
कोर्ट कचेऱ्यामध्ये सुद्धा जिंकायला म्हणजे रेवती नाद्रा नक्षत्राचे सोप हेच काम करतात, पण मी ते एकत्र केलेले आहेत. तर तुमचा माल विकला जात नाहीये, पैसा कुठंतरी अडकलाय, पैसा येत नाहीये, बिझनेस लोन मिळत नाहीये, घेण्यासाठी मिळत नाहीये किंवा फिटत नाहीये, तुमची हेल्थ चांगली नाहीये, तुम्हाला मसल पेनचे त्रास आहेत, तुम्हाला फोडे पिंपल्सचे त्रास आहेत, हे तुम्हाला विसरायची तक्रार आहे की काही गोष्टी तुमच्या लक्षातच राहत नाहीत, या विसरायच्या तक्रारी तुमच्या आहेत. तर मुलं अभ्यास करत नाहीयेत तर आठ वर्षाच्या मुलापासून सुद्धा हा सोप त्याला वापरता येतो. एवढ्या साऱ्या यामध्ये गोष्टी आहेत, म्हणजे दोन्ही सोपचे मिळून एवढे सारे प्रॉब्लेम तुमच्या ह्याच्यातनं दूर होणार आहेत. आता या सोपमध्ये आणखीन काय घातलंय, म्हणजे रेवती नक्षत्राचं जे तयार केलं त्यामध्ये काय घातलंय, तर एकच सोप बेस दोघांना घेतलाय, नागकेशरची पावडर घातलेली आहे, त्याचप्रमाणे सीताफळची प्युरी घातलेली आहे. जेव्हा प्युरी शिल्लक असेल तर प्युरी, नसेल तर मी पावडर घालणार त्याच्यामध्ये, तर पावडर घातलेली आहे. मधुआ नावाचं एक ऑइल असतं, इसेन्शियल ऑइल, ते दहा थेंब घातलेलं आहे आणि बनवला आहे मी हा अमावस्येनंतर मंगळवारी बुधवारी या दोन दिवसामध्ये हे क्लिअर काम झालेलं आहे. मला बनवायला तेच लागतं त्याच वेळी, किंवा न, न रेवती नक्षत्र किंवा पौर्णिमेला सुद्धा हा बनवता येतो, पण आत्ता जे अमावस्येनंतर माझी नक्षत्र आली त्या टाइममध्ये मी हा बनवलेला आहे. वापरायचं काय आहे तर हा हा वापर करायच्या आधी सुद्धा हा मॅजिकल सोप तुमचा अकरा दिवस वापरून झालेला पाहिजे. त्यानंतर हा सोप तुम्ही, हे सगळे प्रॉब्लेम तुमचे असतील, कोर्ट केस असेल तर तुम्ही एकवीस ते त्रेचाळीस दिवस वापरू शकता. पण तुम्हाला जर बिझनेस प्रॉब्लेमवर सांगितल्याप्रमाणे किंवा मुलांना त्यांचे प्रॉब्लेम असतील तर शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासनं किंवा कोणत्याही रविवारी वापरायला सुरुवात, कोणत्याही पौर्णिमेपासनं किंवा कोणत्याही रविवारपासनं हा सोप तुम्ही वापरायला सुरुवात करू शकता. आता तुम्हाला वाटेल की इकडं वापरायचं आहे कधी, इकडं वापरायचं आहे कधी, तर म्हणून सगळ्यात हा वापरण्याची पद्धत एक आहे सगळ्यात चांगली की पौर्णिमेच्या नंतर चार दिवसानं हा सोप वापरायला सुरुवात करावा. तुम्हाला सगळंच पाहिजे, दोन्ही पाहिजे आणि दोन्ही या साबणामध्ये आहे. तर न जमलिंग करता प्रत्येकानं जसा हा अमावस्येनंतर तीन दिवसानं वापरला तसा हा अमावस्येनंतर चार किंवा पाचव्या दिवशी वापरायला सुरुवात करायचा. तिथून तो कंटिन्यू वापरायचा आपल्याला तीन महिने. लक्षात घ्या, व्यापारात वृद्धी हवी असेल, धंदा पैसा पाणी हे सगळं हवं असेल, विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी हवा असेल, तुम्हाला हेल्थसाठी हवा असेल तर तीन महिने हा साबण वापरणं गरजेचं असतो. ओरा सोप हा एकदाच वापरायचा असतो आणि त्याच्यानंतर हा सोप. आता हा सोप तुम्हाला तीन महिने वापरायचा आहे, पण तुमचा मध्ये गॅप पडला तर मात्र तुम्हाला हा पुन्हा अमावस्येनंतर अकरा दिवस वापरावा लागेल, त्याच वेळी तुम्हाला हा वापरता येईल.
त्यामुळं साबण घेताना कसा घ्यायचा, तीन महिने पुरेल एवढा घ्यायचा का काय घ्यायचा, हा सगळा विचार तुमचा तुम्ही करा. तर दोन दोन हे सोप आहे. सोपचं नाव आहे आद्रा सोप आणि रेवती सोप हे त्याचं नाव आहे. काम आहे कोर्टकेससाठी आणि बिझनेससाठी. त्याचप्रमाणे तुम्हाला हेल्थसाठी, चेहऱ्यावरच्या फोड पिंपल्स, पाठीवरच्या फोड पिंपल्स यासाठी, मुलांचं अभ्यासात लक्ष लागावं, विसरू नाही यासाठी, बिझनेसचा लोन मिळावं, लोन फिटावं यासाठी, असे अनेक प्रॉब्लेमसाठी हा सोप आहे. वापरायची पद्धत सगळ्यांना कळली आहे. पौर्णिमेनंतर चौथ्या किंवा पाचव्या दिवशी वापरायला सुरुवात करायची आहे. हा सोप वापरायच्या आधी अमावस्येच्या नंतर तिसऱ्या दिवशी हा मॅजिकल सोप, ओरा सोप हा वापरलाच पाहिजे, तेव्हाच हा सोप तुम्हाला काम करणार आहे. कलियुगातल्या कमी वेळामध्ये जास्त तुम्हाला फायदे मिळवून घ्यायचे असतील तर ह्याच्यासारखं दुसरं काहीही नाही. तुम्ही यामध्ये सोप वापरताना नेहमीसारखं तुमचं तुम्ही पाणी घेऊ शकता. हा सोप तुम्ही मॅजिकल सोप हा तुम्ही चेहऱ्यावर नाही वापरू शकत, पण हा सोप तुम्ही फुल बॉडीवर वापरू शकता. आणि जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला कर्जबाजारी आहात किंवा कोर्ट केस आहे, हे सगळं तुमचं निघून जात आहे. हेच इमॅजिन करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही आंघोळ करणार आहात त्यावेळी ते सगळे प्रॉब्लेम तुमचे पाण्याबरोबर वाहून जात आहेत. हे आंघोळीच्या वेळी रोजच्या रोज इमॅजिन करायचं आहे. याच प्रकारे हा वापरायचा आहे. एक सोप एकच माणूस वापरू शकतो, दुसरा हा सोप दुसरं कुणीही वापरू शकत नाही. तुम्ही जर जे नक्षत्रांचे सोप बनवणारी माणसं फार कमी आहेत, फार कमी आहेत. हे कॉपी करून कुणी काही बनवू शकतं, पण ही माणसं फार कमी आहे. तर तुम्ही बाहेर जर कुठल्या जर हे ज्ञान ज्याला असेल, हे एक तर इथलं ज्ञान नाहीये, नक्षत्र इथली आहेत पण ज्ञान माझं बाहेरचं आहे, सगळ्यांना माहित आहे. तर जर तुम्हाला तुम्ही असे सोप जर बाहेर घ्यायला गेलात तर अक्षरशः ह्याची किंमत कॅनडामध्ये आत्ता अकराशे रुपये आहे, पण आपल्या भारतामध्ये ह्याला मला कुणी अकराशे रुपये देणार नाहीये, हे मला पण माहीत आहे. फक्त थोडी किंमत आहे याची जास्त, आपल्या बीटरूट सोपसारखीच किंमत ह्याची पण आहे. तर ज्यांना ज्यांना हवे त्यांनी लवकर लवकर बुक करा. का तर पौर्णिमेच्या नंतर तुम्हाला जर वापरायला सुरुवात करायची असेल, अर्जंट असेल तर मी लगेच कुरिअर करेल, तोपर्यंत पौर्णिमेच्या नंतर चौथ्या पाचव्या दिवशीपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचेल. अर्जंट नसेल, अजून ओरा सोप वापरला नसेल तर ओरा सोप बरोबरच हा सोप मागवा, म्हणजे तुम्हाला दोन्ही पण लगेच वापरायला येईल. लक्षात ठेवा, अजून तुम्हाला मी जेव्हा देईन त्यावेळी ह्याचं सांगीन. बरं, माझ्या कोणत्याही सोपला नॉनव्हेज खायचं नाही, इकडं जायचं नाही, तिकडं जायचं नाही, हा माझ्या कशालाच नियम नाही आहे. हां, क्रिस्टलला तुम्ही स्मशानभूमीमध्ये किंवा डिलिव्हरीच्या ठिकाणी जाऊ शकत नाही, पण साबण तुम्ही वापरत असताना, काही अजून दुसरं ब्रेसलेट वापरत असताना नॉनव्हेज खायचं नाही, हा कुठंही माझा नियम नाही. प्रत्येकजण विचारतं, त्यासाठी मी सांगते की कुठलाही नियम नाही. तर बघा तुम्हाला हे सोप कसे वाटले. तुमच्यासाठी नवीन काहीतरी तयार करण्याचा आणि पूर्णपणे मी घरात हँडमेड तयार केलेला आहे, त्यामुळं काही काळजी करायची तुम्हाला गरज नाही आहे. तुमच्या दुःखांवर कुठंतरी तुम्हाला उपाय देण्यासाठी माझे प्रयत्न आहेत, तर त्याला भरभरून साथ द्या, हीच विनंती तुम्हाला आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ होता, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करायचा प्रयत्न करा. आपलंही चांगलं व्हावं आणि दुसऱ्याचंही चांगलं व्हावं या अपेक्षा जेव्हा आपण मनामध्ये ठेवतो तेव्हा परमेश्वर आपल्याला आपल्या दुःखातनं सोडवतो. तर व्हिडिओ इथंच बास करू, या बडबड संपत नाही. Tata, bye bye.